मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ, सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle Kavitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल, त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं नशीब असो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे, तुम्हाला माहिती आहे का, आता मे महिना चालू आहे. मागच्या महिने मागच्या महिन्यात एप्रिल होता, आता मे चालू आहे. आणि ए- मे महिन्यात आपण गावी जात असतो आणि मे मध्ये हमखास आपण मामाच्या गावी जात असतो. आणि मे मध्ये भाचे हंड्रेड पर्सेंट मामाच्या गावी जातातच, कारण की काय माहिती कधी माहिती मामाचं मन पलटेल आणि मामा त्याची मुलीचा हात आपल्या भाच्याच्या हातात देईल. आणि भाचा पण भाचा पण त्याच्यासाठीच जातो मामाच्या मुलीसंगती सेटिंग लावण्यासाठी. आणि त्याच्यावरच माम भाचा जातो आणि भाचा तिथे काय सांगतो आपल्या मामाला. मामा आणि भाच्याचं नातं खूप अ, जगाचं निराळं असतं आणि त्या पलीकडे त्याचं जवाईचं नातं पण लागत असतं. तर त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे मामा येतो मी गावी. मामा मी येणार गावी, करूया माझ्या लग्नाची तुझ्या मुली संगती बोलणी. मामा राग आहे पण जाऊ दे, मी तुझा भाचा आहे ना. मामा मी तुझ्यावर रागवलो आहे, मला तू मागचा धोंडा नाही दिला. आता तुझ्या मुली संगती मला बोलव धोंड्याला. मामा मामा माझ्या मम्मीचा हिस्सा नको तुझ्या जमिनीत किंवा घरात, तुझ्या काळजाचा तुकडा दे ह्या एकलव्याला. मामा मामा व भाच्याचं नातं खूप छान असतं, त्याच पलीकडे त्याचं जावायचं नातं पण लागतं. मामा देणारे तुझ्या मुलीचा हात, काळजी नको करू, तुझ्याहून सुंदर देईल मी तिचा साथ. रडणार नाही मामा ती माझ्यामुळे आणि नाही राहू शकत आता मी तिच्यामुळे. माझं एकच स्वप्न मामा, तुझ्या मुलीला आणायचं माझ्या घरात. मामा तू माझ्यावर नाराज, पण हे सगळं वरच्यावर आहे. मा मामा तुझं माझ्यावर प्रेम, पण मामी तुझे कान भरवत आहे आणि तुम्हाला भराभर बोलत आहे. मामीच्या मनात पण मी आहे, मामीच्या मनात पण मी आहे, पण मामी दुसऱ्या नात्यामध्ये तिचं मुलीचं पाहत आहे. मामा नको तरसू मला तू, या महिन्यात तारखेचं प्रमाण कमी आहे हे ऐकलंस का तू? ठरवून टाक माझं आणि तिचं राहिलेल्या ठेराव तोडून टाक तू. मामा तुझी मुलगी लहान आहे, मामा तुझी मुलगी लहान आहे हे मला मान्य आहे, पण ती माझी जान आहे. आणि दिलीप कुमार आणि सायरा बानूमध्ये पण मामा तुझी मुलगी लहान आहे हे मला मान्य आहे, पण ती माझी जान आहे. पण दिलीप कुमार आणि सायरा बानूमध्ये पण अंतर आहे. तुझ्या मुलीच्या मनात पण मी आहे, पण ती मुखरते आणि तिचा मुखडा लपवते. तू हो म्हणशील तर मी इथे आता थांबतो, नाही तर मी तुझ्या गावाला कधीच नाही परत येतो.
तुझं आणि माझं नातं खूप छान आहे, मामा आणि भाच्याचं नातं खूप छान आहे, त्या पलीकडे त्याचं जावायचं नातं पण आहे. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली मला नक्की सांगा. आणि हमखास भाचे आता गेले असतील मेमध्ये, आणि आपल्या सगळ्या मित्रांना पाठवा, मैत्रिणींना पाठवा आणि मामांना पाठवा, जे आपल्या मामांना रिक्वेस्ट करताय की तुझ्या मुलीचा हात मला दे. मी पण माझ्या मामाला रिक्वेस्ट करणं केलं असतं मित्रांनो, पण माझी मामाची मुलगी खरंच खूप लहान आहे, नाहीतर मी पण सेटिंग लावली असती. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much.